सर्वांचं स्वप्न असतं की आपल्याकडे एक चारचाकी वाहन असावं. अनेक जण स्वतःच्या हिमतीवर किंवा कर्ज काढून का होईना पण एक कार असावी असे प्रत्येकाचे स्वप्न. या कारला ते फुलाप्रमाणे जप. अनेकांचे कुटुंब त्या कारवरच अवलंबून, त्यामुळे तिला जराही ओरखडला आला तरी अनेकांची झोप लागत नाही. याच कारच्या जीवावर अनेक जण श्रीमंत होतात. गुजरातमधील अशाच एका व्यक्तीने कारवर आपल्या कुटुंबांची अनेक स्वप्न पूर्ण केली आहेत. पण ती कार जुनी झाल्यानंतर भंगारात न विकता चक्क ती दफन केली. इतकेच नाही तर या कारवर असलेले निनांत प्रेम सिद्ध करण्यासाठी त्याने असं काही केले की ज्याची तुफान चर्चा होत आहे. या कारच्या अंत्ययात्रेचा आणि दफनविधीचा सध्या सोशल मीडियावर एक तुफान व्हिडिओ viral होत आहे. जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये काय झाले. तुम्ही आतापर्यंत एखादी मृत व्यक्तीची वाजत गाजत अंत्ययात्रा जात असताना पाहिली असेल, पण कधी कारची अंत्ययात्रा पाहिली नाही. पण गुजरातमधील एका व्यक्तीने जुना कारची वाजत गाजत अंत्ययात्रा काढली. हा व्यक्ती आपल्या कारवर खूपच प्रेम करत होता, त्यामुळे या कारला भंगारात न देता त्याला या कारची वाजत गाजत अंत्यसंस्कार करावे अशी त्याची इच्छा होती. यामुळे त्याने असे केले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड viral होत. अशाच viral व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब कर. मिळूया आणखी.